कधी कधी वाटतं का की या साऱ्या जगात कोणीच आपलं नाही? हे जग तुमचं ऐकत नाही. कधी असं वाटतं का की प्रत्येक पाऊल टाकताना तुम्ही एकटेच चालत आहात? सगळे बिझी आहेत, कुणाकडे वेळ नाही आणि तुम्ही मात्र स्वतःच्या एकटेपणात हरवलेले आहात. कधी मनात आलं का की आपणच आपल्यासाठी आता उभं राहिलं पाहिजे? तर मग ही कथा तुमच्यासाठीच आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं सत्य, या जगात कोणीही कायमचं तुमच्यासोबत चालणार नाही. कधी ना कधी तुम्हाला स्वतःचा स्वतःच हात धरून चालायला शिकावं लागेल. जगाने तुम्हाला समजून घेण्यापेक्षा तुम्ही स्वतःला समजून घ्या. स्वतःच्या अश्रूंना स्वतःच पुसा आणि स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतःच लढा. एकटा आहेस का? कोणी सोबत नाही म्हणून दुःखी आहेस का? तुझं दुःख कोणाला समजत नाही म्हणून रडतोस का? हे आयुष्य तुझं आहे, तुझा संघर्ष, तुझं दुःख, तुझा मार्ग, सगळं तुझंच आहे. जगात प्रत्येकजण एकटाच जन्मतो आणि शेवटी एकटाच जातो. मध्ये काय आहे तर फक्त क्षणभंगूर साथ. आपण सगळेच आयुष्यात कुणाचा तरी आधार शोधतो. आई वडील, मित्र, प्रेयसी, नवरा, बायको, गुरु किंवा एखादा मित्र. आपण सतत कोणाला तरी हवं हवं म्हणून बघतो. पण प्रश्न असा आहे, तुला स्वतःसाठी कोण हवं आहे? तू स्वतःसाठी किती वेळ देतोस? तुला स्वतःसोबत किती वेळ घालवायला आवडतो? आजच्या धावपळीच्या युगात माणूस इतका एकटा झाला आहे की त्याला मोबाईलमध्ये, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सॲपमध्ये, इंस्टाग्राममध्ये सगळं काही मिळते, पण मनशांती हरवलेली आहे. स्वतःला ओळखा. जेव्हा तू एकटा असतोस तेव्हाच तुला स्वतःला ओळखता येतं. तुला काय आवडतं, काय त्रास देतं, काय आनंद देतं, हे फक्त एकट्यानं विचार केल्यावरच कळतं. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नकोस. कोणी तुला साथ देईल, तुझं दुःख ऐकून घेईल, तुझं समाधान करेल अशी अपेक्षा ठेवलीस तर अपयशच पदरी येईल. कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येकाची काळजी, त्रास वेगळे आहेत. एकटा असणं म्हणजे कमकुवतपणा नाही. आज जे लोक यशस्वी आहेत त्यांना बघ. स्वामी विवेकानंद, रतन टाटा, अब्दुल कलाम, महात्मा गांधी सगळ्यांनी आपल्या जीवनात एकटेपणा अनुभवला आहे. एकटं असणं म्हणजे कमजोर असणं नाही, ते म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. आयुष्य स्वतःचं आहे, इतरांना दोष देऊन काही होणार नाही. माझ्यासोबत कुणी नाही म्हणून मी असा आहे असं म्हणणं सोपं आहे, पण ते खरं नाही. तुला तुझं जीवन स्वतःच घडवायचं आहे. एका छोट्या गावातला मुलगा, घरची परिस्थिती बेताची, आईवडील फारसे शिकलेले नाहीत. मित्रांनी त्याला नेहमी फसवलं, सोडून दिलं, पण त्याने हार मानली नाही. शिक्षण, काम, स्वतःचा विकास यामध्ये वेळ दिला आणि आज तो मोठ्या कंपनीत अधिकारी आहे. शहरात राहणारी एक मुलगी, तिचे मित्र, नातेवाईक सगळे तिला एकटी सोडून गेले. तिने स्वतःच्या छंदांना वेळ दिला, लेखन, चित्रकला, योगा, आणि आज ती मानसिकदृष्ट्या खूप बळकट आहे.
तुमचं दुःख तुमचं आहे, पण आनंद शोधणंही तुमचंच काम आहे. तुला रडायचं असेल रड, पण रडून झाल्यावर स्वतःला धीर दे. तुला थांबायचं असेल थांब, पण पुन्हा चालायला सुरुवात कर. कोणीच सोबत नसेल तरी चालेल, पण स्वतःशीच प्रामाणिक राहा. आत्मविश्लेषण कर. दररोज स्वतःला विचार, आज मी स्वतःसाठी काय केलं? प्रत्येक अडचणीत स्वतःला विचारा, यातून शिकण्यासारखं काय आहे? स्वतःच्या चुका स्वीकारा आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. एकटे चालणाऱ्याची ताकद. जेव्हा तुम्ही एकटे चालता तेव्हा तुम्हाला कोणाच्या मान्यतेची गरज लागत नाही. तुम्ही स्वतः स्वतःचा मार्ग निवडता. तुम्ही चुकता, शिकता आणि पुढे जाता. आयुष्य कठीण आहे, पण अशक्य नाही. एकटेपणा हा शाप नाही, तो संधी आहे स्वतःला घडवण्याची. तुम्ही चालायला लागा, रस्ता आपोआप तयार होईल. तुम्ही प्रयत्न करायला सुरुवात करा, यश तुमच्या मागे धावेल. तुमचं दुःख, एकटेपणा, संघर्ष हे सगळं तुम्हाला अजून मोठं, अजून बलकट बनवतंय. आज तुम्ही एकटे चालताय, उद्या हजारो लोक तुम्हाला फॉलो करतील. म्हणून एकटे चालायला शिका, कारण आयुष्याच्या रस्त्यावर प्रत्येकजण कायमचा साथीदार नसतो, पण स्वतःला सोबत घेऊन चाललं तर आयुष्य खूप सुंदर होतं. आता शेवटी फक्त इतकंच सांगणार आहे, तुम्ही एकटे आहात म्हणून दुर्बल नाही. तुम्ही एकटे आहात म्हणून अपयशी नाही. तुम्ही एकटे आहात कारण तुमच्या आयुष्याचा रस्ता इतरांपेक्षा वेगळा आहे. आयुष्याच्या एकट्या प्रवासात तुमच्या सावलीला सुद्धा कधीकधी मागे राहावं लागतं, पण तुम्ही थांबू नका, कारण पुढे कुठेतरी नवीन प्रकाश तुमच्यासाठी वाट पाहतोय. चला तर मग आजपासून स्वतःच्या आयुष्याचा प्रवास स्वतःच्या पायाने सुरू करा. कोणीही साथ देईल की नाही देईल याची वाट न पाहता आपल्या प्रत्येक पावलांवर स्वतःची ताकद, आत्मविश्वास आणि प्रेम जोडा. आणि शेवटी स्वतःची साथ कधीही सुटू देऊ नका, कारण शेवटी फक्त स्वतःच स्वतःसाठी कायमचा असतो. जर आजचं हे बोलणं, हे विचार, हे शब्द तुमच्या मनाला थोडंसं जरी स्पर्शून गेले असतील तर कृपया चॅनलला Subscribe करा आणि तुमच्या आयुष्यात अशाच प्रेरणादायी विचारांची दररोज जोड मिळवा. लाईक करा, कमेंट करा आणि हे विचार तुमच्या मित्रांपर्यंत, कुटुंबियांपर्यंत पोहोचवा. आणि हो, बाजूला असलेला बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रोजचं नवं इन्स्पिरेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तुमच्या आयुष्याच्या प्रवासात माझ्या शब्दांनी थोडीशी साथ मिळाली तर त्याहून दुसरा आनंद कोणता? कारण उद्याचं यश आजच्या विचारांवर अवलंबून आहे. धन्यवाद.